कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत, हे हरगोडे वस्तीमध्ये पाडले आहेत. स्पाईन जे सिटी स्पाईन आपला घरकुल चौक आहे, घरकुल चौकापासूनच हे हरगोडे वस्ती लागते आणि हे रोड आहे मित्रांनो, बघू शकता हे स्पाईन रोड आहे. स्पाईन रोडच्या साईडचे दुकान आहे.
आपण आलो पाडले.
घरकुल चौकामध्ये हरगोडे वस्ती येते. तर मित्रांनो जे स्पाईन रोड आहे, स्पाईन रोडच्या साईडचे जेवढे दुकान आहे ते पाच पाडण्यात आले सकाळी 6 वाजता. तर हरगोडे वस्ती आणि घरकुल चौक एकदम जवळ आहे मित्रांनो. संपूर्ण हरगोडे वस्तीच्या साईडचे संपूर्ण दुकानं पाडण्यात आले आहे अतिक्रममधले. तर व्हिडिओमध्ये नक्की बघा कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत आणि जबरदस्त मित्रांनो दुकानं पाडले आहे आणि संपूर्ण अतिक्रम एकदम साईडला गेला आहे. संपूर्ण दुकानं पाडून बघू शकता. आता व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो, चला तर. मित्रांनो इथं मॉल होता, इथं मॉल पण तोडण्यात आला आहे, संपूर्ण मॉल तोडण्यात आला आहे. इथं बघू शकता रोडच्या साईडला होता मॉल आणि संपूर्ण पत्राचा शेड होता मित्रांनो. हे टोटल मॉल तोडण्यात आला आहे घरकुल चौकामध्ये, बघू शकता. तर साईडच्या फक्त आता रूमा राहिल्या आणि हे संपूर्ण मॉल तोडण्यात आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो मॉल पण तोडण्यात आला आहे जबरदस्त. इकडे घरं पण पाडले आहेत, संपूर्ण घरं पाडलेत बघू शकता. हरगोडे वस्तीमध्ये संपूर्ण घरं पाडलेत बघू शकता. इथं गॅरेज होतं, रमणा ऑटो गॅरेज, हे पण पाडण्यात आलं आहे. आणि या रोडला जेवढे घर आहेत तेवढे पाडण्यात आले बघू शकता. अतिक्रममध्ये जेवढे घर आहेत संपूर्ण पाडण्यात आले बघू शकता तुम्ही कशा प्रकारे घरं पाडले आहेत. संपूर्ण हे खाली केले एकदम वस्ती बघू शकता. तर हे घरकुल चौकामधलं मित्रांनो संपूर्ण घरं पाडण्यात आले. जे रोडच्या साईडला आहे ते संपूर्ण घरं पाडण्यात आले बघू शकता. कशा प्रकारे हरगोडे वस्ती संपूर्ण खाली केली आहे, संपूर्ण एकदम खाली केली आहे बघू शकता तुम्ही. संपूर्ण दुकानं पाडण्यात आले, टोटल एकदम काहीच राहिलं नाही बघू शकता. संपूर्ण दुकान असे पाडण्यात आले टोटली, म्हणजे संपूर्ण खाली झाले. तर बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो हरगोडे वस्ती संपूर्ण खाली करण्यात आले. सकाळी 6लाच मित्रांनो बुलडोजर आले, ते संपूर्ण टोटली पाडून गेले आहे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बुलडोजरनं पाडले आहे. तर हरगोडे वस्ती रोड जाणार आहे, स्पाईन रोड बघू शकता कशा प्रकारे दुकानं पाडले, संपूर्ण दुकानं पाडलेत मित्रांनो. हा स्पाईन रोड आहे आणि स्पाईन रोडच्या साईडचे हे संपूर्ण दुकाने पाडलेत बघू शकता तुम्ही. हे संपूर्ण दुकानं पाडले. हरगोडे वस्ती आहे इथं जवळ आणि चिखली घरकुलपाशी हे मित्रांनो स्पाईन रोड आहे बघू शकता कशा प्रकारे दुकानं पाडले. तर संपूर्ण इथं वॉशिंग सेंटर पण होतं मित्रांनो. बघू शकता मित्रांनो JBM कंपनीची पण इथं कंपनी होती, ती पण पाडण्यात आली आहे. JBM company सर्वात मोठी पार्ट बनवणारी JBM company होती, ती पण पाडण्यात आली. तर अशा प्रकारे मित्रांनो दुकानं पाडण्यात आले बघू शकता किती मोठा अतिक्रम केला आहे आणि पाडला आहे चिखली आणि कुदळवाडीमध्ये बघू शकता संपूर्ण दुकानं पाडले आहेत. इथं एक बी दुकान ठेवलं नाही, इथं संपूर्ण दुकानं पाडले आहेत. तर बघू शकता रोडच्या दोन्ही साईडनं पण असं अतिक्रम पाडण्यात आलं आहे आणि मोठं सर्वात अतिक्रम पाडण्यात आलं आहे चिखली आणि कुदळवाडीमधलं बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो हे अतिक्रम हटवण्यात आलं आहे आणि कमसे कम 2-3 महिने यांना हे पूर्ण सामान उचलण्यासाठी वेळ लागेल, कारण एवढं सामान कधी उचलणार मी. संपूर्ण पार्ट भेटत मित्रांनो, इथं कोणचं बी पार्ट भेटत होतं, घरांचा परत गाड्यांचा, म्हणजे स्पेअर पार्ट संपूर्ण भेटत होते जाधववाडी कुदळवाडीमध्ये आणि घरांचं साहित्य संपूर्ण भेटत होतं सेकंड हँडमध्ये.
तर कसे हाल आहेत दुकानाचे बघू शकता मित्रांनो, दुकान पण ओळखू येत नाही. बघू शकता मित्रांनो, रूमा पण पाडल्या आहेत हरगुडे वस्तीमध्ये आणि भरपूर एकदम असे शॉप होते मित्रांनो हरगुडे वस्तीमध्ये, मोठमोठे शॉप होते आणि रूमा पण होत्या, त्या पण पाडल्या आहेत. बघू शकता कशा प्रकारे बांधकाम पाडलं मित्रांनो, मेन विषय बांधकाम पण पाडलं आहे. तर आतमध्ये जाऊन JCB जाऊन आत बांधकाम पाडलं. बघू शकता किती मोठं बांधकाम पाडलं आहे संपूर्ण असं एकदम हरगुडे वस्ती संपूर्ण आता खाली केली आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे अतिक्रमण दुकान होते ते संपूर्ण पाण्यात आले. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इटा गिटा आहे, ते लोखंड आहे आणि काही मशनी पण दबेले आहेत संपूर्ण. बघू शकता कशा प्रकारे पाडण्यात आले. तर ज्या साईडला इमारती येतात त्या तशाच येतात आणि जे पत्राचं काम होतं ते संपूर्ण शेड गिड पाडण्यात आले. बघू शकता हे रोडच्या साईडला संपूर्ण असे पत्राचे शेड होते आणि काही रूमा पण होत्या मित्रांनो, असे संपूर्ण पाण्यात आले आहे. बघू शकता तुम्ही. आणि साईडला अशा इमारती येतात, रूमा येतात आणि रूमाच्या साईडला तसं मोठं शेड होतं आणि परत घर होते. बघू शकता कशा प्रकारे पाडले. तर संपूर्ण टोटल असे भरपूर पाडण्यात आलं आहे. जिकडे नजर जाईल तिकडे तुम्हाला अतिक्रमचंच बघू शकता मोहीम. तर मित्रांनो हे हरगुडे वस्तू आणि चिखली चौक, आपलं घरकुल चौक, घरकुल चौकापासून हरगुडे वस्ती जवळच आहे. घरकुल चौक ते हरगुडे वस्ती संपूर्ण पाडण्यात आले, बघू शकता तुम्ही. तर हे सकाळी 6 वाजता पाडण्यात आले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पाडण्यात आले संपूर्ण अतिक्रम हरगुडे वस्तीमधलं आहे. बघू शकता हे घरकुल चौक आहे, घरकुल चौकपासूनच हरगुडे वस्ती आहे मित्रांनो. घरं पण पाडण्यात आले आणि संपूर्ण आतमध्ये जाऊन JCB एकदम आत गेली ना, संपूर्ण दुकानं पाडलेत. बघू शकता कशा प्रकारे दुकानं पाडलेत. हे हरगुडे वस्तीमध्ये पाडलेत. स्पाईन जे सिटी स्पाईन आपला घरकुल चौक आहे, घरकुल चौकापासूनच हे हरगुडे वस्ती लागते आणि हे रोड आहे मित्रांनो, बघू शकता हे स्पाईन रोड आहे. स्पाईन रोडच्या साईडचे दुकान असे पाडले मित्रांनो, घरकुल चौकापासून एकदम जवळ आहे आणि भरपूर मोठं इथं अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता सकाळी 6 वाजताच अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकान पाडण्यात आले आहे, संपूर्ण दुकानं पाडण्यात आले आहे. गंभीर परिस्थिती झाली मित्रांनो, संपूर्ण अतिक्रम पाडण्यात आले आहे. हे हरगुडे वस्तीमध्ये आहे. नवीनच सकाळी 6लाच अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता पाण्याच्या टाक्या, लोखंड गिगन सगळं रूम गेमा सगळ्या इथून पडून गेल्या. बघू शकता तुम्ही शकता संपूर्ण दुकानं पाडण्यात आले आहे. हरगुडे वस्ती घरकुल चौक स्पाईन रोडच्या साईडचे दुकानं पाडले. बघू शकता कशा प्रकारे दुकानं पाडले. तर मित्रांनो जोरात अतिक्रम चालू हे पाडण्यात येत आहे मित्रांनो. आता हे महिनाभर असंच चालणार अतिक्रम पाडण्यात येत आहे. बघू शकता हे स्पाईन रोड आहे आणि स्पाईन रोडच्या साईडचे हे दुकानं पाडले आहे. घरकुल चौकापासून एकदम जवळ आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकानं पाडण्यात आले आहे. तर संपूर्ण हा परिसर खाली करण्यात आला आहे. बघू शकता मित्रांनो, इथं माशाचं दुकान होतं ते पण पाडण्यात आलं आहे. इथं माशाचं दुकान भरपूर दिवस होते माशाचं दुकान, इथं मासे पण भेटत होतं मित्रांनो. आज माशाचं दुकान गायब झालं आहे. बघू शकता किनारा दुकान नाव होतं माशाचं. संपूर्ण हे हरगोडे वस्ती रोड आहे मित्रांनो, स्पाईन रोड आहे. बघू शकता स्पाईन रोडच्या साईडचे जेवढे दुकान आहे ते संपूर्ण पाडण्यात आले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिक्रम मोठं करण्यात कारवाई आली आहे आणि हरगोडे वस्तीमध्ये संपूर्णच मोठं अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण आलो आहे घरकुल चौकामध्ये हरगोडे वस्ती. इथं दुकानं पाडले मित्रांनो अतिक्रममधले. संपूर्ण हरगोडे वस्ती इथले दुकानं पाडले रोडच्या साईडचे आणि जे स्पाईन रोड आहे त्याच्या साईडचे जे संपूर्ण दुकानं होते ते संपूर्ण पाडले. बघू शकता, हे हरगोडे वस्ती आहे मित्रांनो. हरगोडे वस्तीमधलं संपूर्ण आज नवीन पाडण्यात आलं आहे अतिक्रममधले. तर हे स्पाईन रोडला जे दुकान आहे ते आपल्या घरकुल चौकापासून दुकानं लागतात हरगोडे वस्तीमध्ये, ते संपूर्ण दुकानं पाडण्यात आले. बघू शकता, संपूर्ण डायरेक्ट जाधववाडी ते कुदळवाडीपर्यंत हा रोड जातोय. तर अगोदर काहीच नव्हतं मित्रांनो, आता संपूर्ण दुकानं पाडले. बघू शकता, इथं इमारत पण पाडली आहे. तर हे हरगोडे वस्तीमधले संपूर्ण दुकानं तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आज नवीनच हरगोडे वस्तीमध्ये अतिक्रम हटवण्यात आले. बघू शकता तुम्ही, भरपूर दुकानं पाडलेत मित्रांनो, भरपूर दुकानं पाडलेत. पिंपरी चिंचवडमधले सर्वात मोठी महाकाळ, सर्वात मोठी पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठे दुकानं पाडले मित्रांनो अतिक्रममध्ये. बघू शकता, संपूर्ण दुकानं पाडले ते इथं सर्वात मोठा अतिक्रम झाला आहे. बघू शकता तुम्ही, संपूर्ण जिकडे बघा तिकडे दुकानच पडेल दिसतील तुम्हाला. टोटल आता हे दुकान उचलायला कमसे कम 2-3 महिने जातील मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिक्रम हटवण्यात येत आहे पिंपरी चिंचवडमधलं कुदळवाडी आणि जाधववाडी इथलं. आणि कमसे कम संपूर्ण दुकानं इथं पाडले आहेत. जिकडे नजर जाईल तिकडे दुकानं दिसतील पडेल तुम्हाला. अशा प्रकारे मित्रांनो अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता तुम्ही, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत अतिक्रमच पाडण्यात आलं आहे. तर तुम्हाला मी सगळं अतिक्रम दाखवत आहे कशा प्रकारे पाडलं आहे, तर बघू शकता तुम्ही. भरपूर अतिक्रम पाडला आहे मित्रांनो, भरपूर. आणि पोलीसचा बंदोबस्त भरपूर आहे मित्रांनो इथं आज. बघू शकता मित्रांनो, भयंकर परिस्थिती झाली आहे जाधववाडी कुदळवाडीमध्ये. तर पिंपरी चिंचवडमध्ये मोठं एकदम कारवाई मोठी करण्यात आली. बघू शकता, संपूर्ण दुकानं पाडले आहेत. कमसे कम 5000 लेडीज आणि जेंट्स काम करत होते मित्रांनो संपूर्ण इथं कंपन्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अजून तर भरपूर एरिया मोठा आहे. तर ह्या छोटाच एरिया दाखवतो तुम्हाला मी कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत. संपूर्ण दुकानं पाडले आहेत. जिकडे नजर जाईल तिकडं नजर जाईल तुम्हाला हे दुकानं सगळं संपूर्ण असे पडेल दिसतील, संपूर्ण दुकानं पडून दिसतील मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो इथं संपूर्ण स्पेअर पार्ट भेटत आणि गाड्यांचे पार्ट भेटत, म्हणजे ऑल घरांचे बी पार्ट भेटत इथं संपूर्ण इथं जाधववाडी आणि कुदळवाडीमध्ये आणि सस्त्यामध्ये पार्ट भेटत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काहीच राहिलं नाही. लोक होते कामाला मित्रांनो, बाया माणसं कामाला होते. कमसे कम 30 ते 40 हजार इथं वर्कर कामाला होते संपूर्ण. आता बघू शकता काहीच नाही राहिलं इथं, संपूर्ण दुकानं पडून गेले आहेत मित्रांनो. हा चिखली चौक अजून मोठा होणार आहे आणि चिखली चौकामध्ये कमसे कम मोठा एकदम ब्रिज पण बनाल काम पडल्यास काही दिवसांनी. आणि हा चौक मोठा वाढणार आहे आणि संपूर्ण हे अतिक्रममधले दुकानं संपूर्ण जाणार आहेत. बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण दुकानं जाणार आहेत. आता दुकानं खाली करत आहे मित्रांनो दुकानवाले आणि संपूर्ण दुकानं एकदम असे साईडचे संपूर्ण उडवणार आहेत अतिक्रमवाले. बघू शकता, हा चिखली चौक आहे, हा चिखली चौक एकदम मोठा होणार आहे. भरपूर नुकसान झालं आहे मित्रांनो. जाधववाडी कुदळवाडीमधलं स्क्रॅप दुकानं संपूर्ण पाडले आहेत, अतिक्रममधले संपूर्ण दुकानं पाडले आहेत, एक बी दुकान ठेवलं नाही नगरपालिकेनं. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकाने संपूर्ण काहीच नाही, आता रोजगार पूर्ण गेला इथून संपूर्ण.
संपूर्ण काहीच ठेवलं नाही, दुकानं संपूर्ण पाडले. हे संपूर्ण अतिक्रममध्ये दुकानं होते आणि संपूर्ण नगरपालिकेनं पाडले. रोजगार भरपूर त्यातला कमी झाला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर रोडच्या दोन्ही साईडचे पण दुकानं पाडले आहेत आणि आतमधले पण पाडले आहेत. कमसे कम 10 ते 20 हजार लोकांचा रोजगार गेला मित्रांनो इथून, बघू शकता तुम्ही. आणि इथं सेकंड हँड वस्तू पण भेटत मित्रांनो, कमी दरामध्ये पण वस्तू भेटत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत स्क्रॅपचे. हा संपूर्ण रोड चिखली ते निगडी हा रोड संपूर्ण अतिक्रममध्ये जे दुकान आहे साईडचे ते संपूर्ण जाणार आहे, ते संपूर्ण दुकानं जाणार आहेत. बघू शकता कशा प्रकारे दुकानं आहेत. तर थोड्या दिवसांनी तुम्हाला हे दुकानं दिसणार आहे या दोन्ही रोडच्या साईडचे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, घरं पण पाडण्यात आले आणि संपूर्ण आतमध्ये जाऊन JCB एकदम आत गेली ना, संपूर्ण दुकानं पाडलेत. बघू शकता चौकापासून एकदम जवळ आहे आणि भरपूर मोठं इथं अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता सकाळी 6 वाजताच अतिक्रम पाडण्यात आले. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकान पाडण्यात आले आहे, संपूर्ण दुकानं पाडण्यात आले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU. या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.